लहानाचा मोठा होत असताना आजोबांच्या काळापासून आम्ही शेती बघतोय, त्यानंतर काका, आता बाबा, आम्ही शेती करतोय. पण त्या लहानाचा मोठा होत असताना आत्तापर्यंत आमच्या शेतीसाठी रोव पेरलेला आम्ही तरी कधी बघितलेला नव्हता. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जून महिना उजाडलेला आहे आणि जून महिन्याची आज दहा तारीख आहे. साधारणतः पाऊस सुरू झाला की कोकणामध्ये पेरे केले जातात, पण मित्रांनो यंदा उन्हाळ्यामध्येच पावसाने अशी काय हजेरी लावली की जवळजवळ आठ ते दहा दिवस पावसाने सर्वांना झोडपून काढलं आणि त्याच्यामुळे पेरण्यांना उशीर झाला. यंदा पेरण्या लांबणीवरती गेल्या. त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे, जे आमची कशी मळ्याची शेती आहे त्याच्यामुळे तिकडे पाणथळ दळे निर्माण झाले, म्हणजे पाणी भरून राहिलं आणि जे दळे पेरायचे होते ते पेरले गेले नाहीत, वेळेवरती पेरले गेले नाहीत, त्याच्यामुळे दाड पेरायची राहिली. पण त्यानंतर ज्या ठिकाणी शक्य होतं त्या दळ्यामध्ये आम्ही दाड पेरलेली आहे, पण जिथे शक्य नाही झालं तिथे आता रोव पेरायची वेळ आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल रोव म्हणजे काय, तर रोव म्हणजे दाड आणि रोव याच्यात फरक आहे. दाड म्हणजे आपलं जे भात असतं, जे बियाणं असतं, आमच्याकडे साधारणतः मसुरा, सुवर्णा किंवा तुला काय करायचं असं बरे प्रकारचे आहेत जी ती करतात आमच्याकडे. तर ते बियाणं भात पेरलं जातं आणि मग नांगरलं जातं, तर त्याला दाड बोलतात. आणि रोव म्हणजे काय, तर तेच भात फुगवलं जातं, त्याला मोड काढले जातात आणि मग ते पेरलं जातं, तर त्याला रोव बोलतात. तर आता हा रोव पेरायचा आपल्याला आणि मी चाललोय शेतात. तर चला दाखवतो रोव कसा आपण पेरणार आहे. तर रोव आपण पेरण्यासाठी आज आपण जोत नाही वापरणार, कारण जे का आपले दोन दळे पेरायचे ते चिखल झालेलं आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर वापरणार आहे. ट्रॅक्टरने लवकर होईल पेरून. मी हे बघा डोक्यावरती आपल्या टप आहे, त्याच्यामध्ये भात आहे संपूर्ण, आणि भात घेऊन मी आता आलोय मळ्यामध्ये आपल्या. चला मंडळी, इकडे बघताय सुंदर असं ऊन पडलेलं आहे, सूर्य चाललाय, अस्ताला चाललेला आहे, संध्याकाळ होते आणि मी उतरलोय मळ्यात. आणि हे आपण करतो ते शेत आहे, थोडंसं इकडे फोड देखील आपण केलेली आहे. तिकडच्या खालच्या दळ्यामध्ये दाड आपण पेरलेली आहे, तर तुम्हाला ती दाड दाखवतो कितपत रुजून आले, बघूया चला. तर हा बघा, हा एक आपला दाडसा आहे. इकडे जरा पाणी कमी होतं त्याच्यामुळे पेरता आलं. इकडे आपण दाड पेरलेली आहे. तर साधारणतः तुम्ही बघू शकता ती दाड किती रुजून आली.
तर ही दाड आहे आपली रुजलेली, ही बघा इकडे. आणि आता आपल्या तिकडे खालच्या दाड्यांमध्ये रोव पेरायचा आहे. तर चला जाऊया आपण, रोव कसा पेरतात तो मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओतून. मंडळी आता थेट आलोय मळ्यामध्ये. तसं बघायला गेलं तर आमची स्वतःची अशी फारशी काही शेती नाही, थोडीफार आहेत चार पाच सहा दळे, पण दुसऱ्याची शेती आम्ही जास्त करून करतो. पण ज्यांची स्वतःची शेती आहे ना ती लोक स्वतः शेती करत नाहीत. बरीचशी शेती आता इकडे वसाड पडलेली आहे आणि त्यात सरकार पण बरंचसं धान्य फुकट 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 देत आहे. त्याच्यामुळे लोकांना काय मजा झालेली आहे, शेती करायला कोणाला आवडत नाही. आणि कसं फुकट तिथं प्रकट असं झालेलं आहे सगळं. तर आता आपण पोहोचलो आपल्या जिथं रोव पेरायचं आहे तिकडं. तर मंडळी हे बघू शकता तुम्ही दोन दाडशे आपले, हा एक आहे आणि तो खालचा. हे दोन दाडशे आपल्याला पेरायचे होते, पण पावसान सगळा घोल घातलेला आहे. आणि इकडं आपल्या सुशील दादाचे दळे आहे ते भरलेले होते भाजावलीला, तर काय शक्य झालं नाही ते. तो इकडे सगळा राब आता बाहेर काढून ठेवलेला आहे, त्याला पण रोव पेरावाच लागेल. आणि आम्ही आता इकडे रोव पेरतोय, तर दाखवतो तुम्हाला कसा रोव पेरला जाईल, दाखवतो. मंडळी बघू शकता हा आहे रोव. आपण मस्तपैकी त्याला मोड काढलेला आहे भाताला. तर हा आता आपण इथे पेरणार आहे. याला रोव बोलतात कारण हा चिखलावरती पेरावा लागतो आणि दाड कशी सुक्यावरती पेरतात, ते यंदा दाड आपल्याला पेराय भेटली नाही. आणि इथे आता पेरणी कोण करेल ना तुम्हाला दाखवतो. आई आपली येते, ही बघा आई येते पेरायला. आणि मग इकडे आपण रोव पेरणार आहोत. तर मंडळी आता आपण रोव पेरणार आहे आणि त्याआधी इकडे ट्रॅक्टरने नांगरून घेतोय. आणि आपला मित्र मनोज शितप हा आलेला आहे इथे नांगरायला ट्रॅक्टर त्याचा घेऊन. तर लवकर काम होईल आणि लवकर पेरून आम्ही घरी जाऊ, कारण वाजलेत आता साडेसहा होऊन गेलेले आहेत. तर दाखवतो तुम्हाला तो कशा पद्धतीने नांगरतोय.
तर मंडळी संध्याकाळ होत आलेली आहे आणि संध्याकाळी शेतातलं वातावरण बघा. तसं मळ्यात आता कोणच नाही आमच्या शिवाय. हे बघा सुंदर असं वातावरण मळ्यातलं. उशीर झाला आहे तरी पण आम्ही आता आज रोप पेरणार आहे, कारण ते काल आम्ही फुगत घातलेलं होतं भात आणि त्याला मोड पण आलेला आहे. अजून एक दिवस ठेवलं तर त्याची देखील वाट लागेल, म्हणून आता पेरणार आम्ही रोप. इथे आई बघा पेरायला घेते आता, बघू शकता रोप कसा पेरतात. पुरल
अरे सेल सेल करा का सेल सेल करा सेल सेल करा आता.
अशी इथे टाक जरा बघ. बस.
तर मंडळी निघालोय आता घरी, सव्वा सात वाजलेत, उजेड बघा किती आहे अजून तरी. तर लहानाचा मोठा होत असताना आजोबांच्या काळापासून आम्ही शेती बघतोय, त्यानंतर काका, आता बाबा, आम्ही शेती करतोय. पण त्या लहानाचा मोठा होत असताना आत्तापर्यंत आमच्या शेतीसाठी रोव पेरलेला आम्ही तरी कधी बघितलेला नव्हता. तो यंदा ह्या पावसामुळे आम्हाला रोव पेरावा लागला, नाहीतर आम्ही दरवर्षी डाळ आमची पेरलेली असते, तीन दाडशे असतात आमचे दरवर्षी. पण यंदा पाऊस असा काय पडला त्याच्यामुळे दाडशे जे होते ते पाण्याने तुडुंब भरले. त्याच्यामुळे आता पाऊस जाईल नंतर पाऊस जाईल अशी वाट बघावी लागली. शेवटी पाऊस गेलाय पण दळे कसे चिखलाचे झाले, त्याच्यामुळे आता त्याच्या दाड पेरू शकत नाही, म्हणून रोव पेरलेला आहे. इथं दाड पेरलेली आहे ह्या ह्या शेतावरची. तर इथली दाड रुजून आले बऱ्यापैकी आणि खाली रोव टाकलेला. आता तो रोव कसा येतोय काय होतंय ते आपल्याला पुढे समजेल लावणीच्या टायमाला. तर मंडळी अशा पद्धतीने यावर्षी रोव आपण पेरलेला आहे. तर पुढे लावणीचे व्हिडिओ वगैरे येतील, शेतीचे व्हिडिओ. तर पाऊस पाऊस लवकर आला, पेरणी लांबवली, त्याच्यामुळे रोव पेरावा लागला. तर दाड आणि रोव याच्यामधला फरक काय हे देखील मी तुला तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा असा एकंदरीत व्हिडिओ होता. तर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. तर चला मंडळी आता निघालोय घरी. तर थोडंसं राहिलंय, आई बाबा येतील मागून, मी जातो पुढे, कारण गुरांचं वगैरे पण करायचं आहे आपल्याला. तर चला बाय.